नमस्कार, मी राजश्री पवार मॅडम. राजे अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती प्रथमतः मी सर्वांचं स्वागत करते. पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण मराठी विषयाचा एक भाग बघितलेला होता, वाक्यांचे प्रकार. आज आपण दुसरा एक भाग पाहणार आहोत आणि त्याचं नाव आहे प्रयोग. आता प्रयोग या शब्दाची फोड कशी करता येईल आपल्याला, तर प्र अधिक युज अशा पद्धतीनं प्रयोग या शब्दाची आपण फोड करू शकतो. आता प्रयोगाचे प्रकार किती आहेत, तर प्रयोगाचे प्रकार 3 आहेत. परंतु प्रयोग ओळखण्यासाठी आपणाला काही महत्त्वाच्या अशा प्रकारच्या गोष्टींची आवश्यकता असते, तर त्या कोणत्या आहेत ते आपणाला इथं पाहायचं आहे. आता पहिल्यांदा आपल्याला वाक्यामधला कोण ओळखता आला पाहिजे, तर कर्ता जो असतो हा कर्ता आपणाला ओळखता आला पाहिजे. त्यानंतर त्या वाक्यामध्ये कर्म असतं, ते कर्म देखील आपणाला ओळखता आलं पाहिजे. त्यानंतर त्या वाक्यामध्ये असणारं क्रियापद असतं, या क्रियापदाची सुद्धा आपणाला त्या ठिकाणी माहिती घेता आली पाहिजे. ह्या तीन गोष्टी प्रयोगामध्ये अतिशय महत्त्वाच्या आहेत. आता याच्यानंतर म्हणजे आपल्याला प्रयोग ओळखण्याचा एक ठराविक पद्धतीनं आपण गेलो की आपल्याला प्रयोग ओळखता येत असतो. कर्ता शोधल्यानंतर तिथं आपल्याला अजून काय बघायचं असतं, तर प्रत्यय. प्रत्यय संदर्भात आपल्याला प्रयोगामध्ये माहिती घ्यायची आहे. त्याच्यानंतर काळ, काळाची सुद्धा आपल्याला प्रयोगामध्ये तिथं गरज भासणार आहे. म्हणजे लक्षात ठेवायचं, कर्ता, कर्म, क्रियापद ह्या प्रयोगामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. यानंतर प्रत्यय इथं आपल्याला आवश्यक आहेत आणि काळांची पण आपल्याला गरज आहे. याच्या आधारे आपण प्रयोग व्यवस्थितपणे ओळखू शकतो. आता आपणाला पहिल्यांदा आपणाला बघायचं आहे कर्त्याची व कर्माची क्रियापदाशी जी जुळणी असते त्याला वाक्यामध्ये प्रयोग असं म्हटलं जात असतं. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की पहिल्यांदा आपल्याला वाक्यामधला कर्ता ओळखता आला पाहिजे, तर कर्ता कसा ओळखायचा ते आपण आता इथं पाहूया. कर्ता ओळखण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत सांगते तुम्हाला, वाक्यात जो क्रिया करतो तो कर्ता असतो.
आणि दुसरी पद्धत काय आहे तर क्रियापदातील धातूला नारा, नारी, नारे यापैकी एक प्रत्यय लावायचा आणि त्याला आपण कोण आणि काय असा प्रश्न विचारायचा. प्रश्न विचारल्यानंतर त्या वाक्यामधला आपल्याला कंपल्सरी एक शब्द मिळणार आहे आणि तो शब्द त्या वाक्यातला कर्ता म्हणून आपल्याला ओळखायचा असतो. आता वाक्यामध्ये कधीही कर्म ओळखा म्हटलं किंवा कर्ता ओळखा म्हटलं तरी पहिली कृती आपली वाक्यामधला कर्ताच आपल्याला ओळखायचा असतो. आता कर्ता कसा ओळखायचा त्या संदर्भामध्ये आपण एक उदाहरण पाहूया. उदाहरणार्थ काय बघा, राधा चित्र काढते. आता पहिल्यांदा मी काय सांगितलं इथं, पद्धत पहिली बघा, चित्र काढण्याची क्रिया कोण करते इथं? राधा करते, म्हणून राधा हा या वाक्यातला कर्ता आहे. दुसऱ्या पद्धतीने आपण शोधूया. आता क्रियापदातील धातूला प्रत्यय लावा म्हटले. आता धातू काढते या शब्दामधला धातू कोणता आला आपला? काढ हा धातू आला. आता काढ या धातूला आपणाला ह्या तीन पैकी एक प्रत्यय लावायचा आहे. आता चित्र काढणारी तर राधा आहे, राधा हे स्त्रीलिंगी रूप आहे, म्हणून आपण इथं प्रत्यय कुठला लावू शकतो बघा, काढणारी हा प्रत्यय लावला आपण. मग प्रश्न विचारूया, चित्र काढणारी कोण? मग कोण उत्तर मिळालं आपणाला? राधा. म्हणून राधा हा या वाक्यातला कर्ता आहे. या दोन पद्धतीने आपण कर्ता शोधू शकतो. दुसरं उदाहरण आणखीन आपण एक पाहूया, पक्षी हवेत उडत आहेत. आता याच्यामध्ये हवेमध्ये उडण्याची क्रिया कोण करतंय तर पक्षी करतायत. या पद्धतीनं कर्ता मिळाला. आणि दुसरी पद्धत ही आहे आपली की त्याच्यामध्ये बघा, हवेमध्ये उडणारे कोण, हवेमध्ये उडणारे कोण असा प्रश्न विचारला, उत्तर काय मिळालं? पक्षी. म्हणून दुसऱ्या उदाहरणामधला पक्षी हा आपला कर्ता आहे. सर्व विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा कर्ता कसा ओळखायचा ही अतिशय महत्त्वाची अशा प्रकारची असणारी प्रयोगामधली बाब आहे आणि ती तुम्हाला आलीच पाहिजे. आणि त्या दृष्टीनं तुम्ही या दोन पद्धतीनं कर्ता ओळखायला शिकायचं आहे.
यानंतर प्रयोगामधला दुसरा एक मुद्दा असतो तो म्हणजे कर्म. आता कर्म कसं ओळखाल? ह्या कर्म ओळखण्याच्या सुद्धा दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत बघा, वाक्यात ज्याच्यावर क्रिया घडते ते वाक्यातलं कर्म असतं. आणि दुसरी पद्धत काय आहे, क्रियापदाला तुम्ही काय असा प्रश्न विचारला किंवा कशास असा प्रश्न विचारला किंवा कोणाला असा प्रश्न विचारला तर तुम्हाला वाक्यामध्ये एक शब्द मिळणार आहे आणि तो शब्द तुमचा वाक्यामधला कोण असणार आहे, कर्म असणार आहे. म्हणजे ह्या खुणा ज्या आहेत ह्या खुणा तुमच्या कंपल्सरी पाठ असतील तरच तुम्हाला कर्ता आणि कर्म ओळखता येणार आहे. आता याच्यामध्ये आपणाला वाक्यातलं जर कर्म ओळखायचं असेल तर कसं ओळखू शकतो आपण? उदाहरणार्थ पक्षी मासा पकडतो. आता ह्या उदाहरणामध्ये आपल्याला काय शोधायचं आहे? कर्म शोधायचे. तरी पण आपण कर्ता बघूया याच्यामध्ये कोणता आहे तो. आता मासा पकडणारा कोण आहे? पक्षी. हा वाक्यामधला कर्ता तर आपल्याला मिळाला. आता त्याच्यानंतर आपल्याला या वाक्यातलं कर्म शोधायचे आहे, तर याला आपण प्रश्न विचारायचे. काय प्रश्न विचारायचे? या तिन्हीतला एक शब्द घेऊन प्रश्न विचारायचा. पक्षी काय पकडतो? काय उत्तर मिळालं आपल्याला? मासा. म्हणून हे वाक्यातलं काय झालं? कर्म झालं. आणि पकडण्याची क्रिया कुणावरती होतीये? माशावरतीच होतीये. म्हणून आपलं ह्या वाक्यातलं कर्म मासा हे उत्तर बरोबर आलेलं आहे. आता यानंतर दुसरं एक आपण उदाहरण घेऊया. पोलीस चोरांना पकडतात. पोलीस चोरांना पकडतात. आता चोरांना पकडणारे कोण आहेत? पोलीस. हा वाक्यामधला कर्ता झाला. कोणास पकडतात किंवा कोणाला पकडतात तर लक्षात ठेवायचं इथं चोरांना, म्हणून हे वाक्यातलं कर्म झालं. आणि पकडण्याची क्रिया कुणावरती घडतीये? ह्या चोरांच्या वरती घडतीये, म्हणून हे कर्म म्हणून आपल्याला त्या ठिकाणी ओळखता येत असतं. तर कर्ता आणि कर्म ओळखण्याच्या ज्या दोन पद्धती सांगितलेल्या आहेत ते व्यवस्थित लक्षात ठेवायचे. यानंतर आता आपल्याला पुढं बघायचं आहे ते म्हणजे प्रयोगाचे असणारे प्रकार. आता प्रयोगाचे प्रकार किती पडतात? तीन प्रकार पडत असतात.
त्याच्यामधला पहिला प्रकार आपला आहे कर्तरी प्रयोग. कर्तरी प्रयोग कसा ओळखला जातो? तर बघा, कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषानुसार जेव्हा क्रियापदाची रचना बदलते तेव्हा तो तुमचा प्रयोग असतो कर्तरी. उदाहरणार्थ आता कर्ता बघा, राम आंबा खातो. आता राम हा पुल्लिंगी शब्द झाला आणि खातो हे क्रियापदाचं रूप झालं. त्याच्यानंतर आपण लिंग बदलून बघूया, सीता आंबा खाते. सीता हा स्त्रीलिंगी शब्द घेतल्याबरोबर खातोचं रूपांतर क्रियापदाचं खातेमध्ये झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण वचन बदलून बघूया, मुले आंबा खातात. अनेक वचनी शब्द घेतला आपण मुले, तर खातो या शब्दाचं रूपांतर खातात मध्ये झालेलं आहे. आणि पुरुष बदलल्यानंतर सुद्धा क्रियापदाची रचना बदलते. अशा वेळेला आपला प्रयोग असतो कर्तरी प्रयोग. आता कर्तरी प्रयोगाचे प्रकार किती पडतात? दोन प्रकार पडतात कर्तरी प्रयोगाचे. पहिला आहे सकर्मक कर्तरी. आता सकर्मक कर्तरी म्हणजे तुम्हाला एवढंच बघायचे की वाक्यामध्ये कर्म आहे का नाही. आता वाक्यामध्ये कर्म असेल तर तुमचा प्रयोग असतो सकर्मक कर्तरी. त्या वाक्याची रचना कशी असते ती आता आपल्याला बघायची आहे. कर्ता, कर्म आणि क्रियापद. तुम्ही कर्ता शोधल्यानंतर पुढची क्रिया तुम्हाला अशी करायची की जो कर्ता आहे त्या कर्त्याला प्रत्यय येता कामा नये, म्हणजे कर्त्याला प्रत्यय नसतो. ही सगळ्यात महत्त्वाची इथली खूण आहे. त्याच्यानंतर पुढं जायचं, त्या वाक्यातलं कर्म शोधायचं. कर्म शोधल्यानंतर त्या कर्माला तुमच्या प्रत्यय असला तरी चालतो आणि नसला तरी चालतो. जर कर्माला प्रत्यय लागला तर कोणता लागणार आहे? स, ला, ना हे द्वितीय विभक्तीचे प्रत्यय आहेत, यातला कोणता तरी एक प्रत्यय लागेल किंवा प्रत्यय येणार पण नाही. आणि तिसरी खूण आपल्याला बघायची आहे ती म्हणजे क्रियापद. क्रियापद तुमचं वर्तमान काळामध्ये येत असतं. वर्तमान काळ कसा ओळखला जात असतो? तर क्रिया सध्या चालू असते, घडत असते, तेव्हा वर्तमान काळ असतं. आणि वर्तमान काळी वाक्यातलं शेवटचं क्रियापद, शेवटचा शब्द हा त असतं किंवा शेवटचं अक्षर त असतं, तेव्हा त्या वाक्याचा काळ वर्तमान काळ असतो. म्हणजे ह्या खुणा तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायची आहेत. उदाहरण बघूया आपण. सुमन फूल तोडते.
फूल तोडण्याची क्रिया सुमनने केलेली आहे आणि फूल तोडणारी कोण आहे तर सुमन आहे, म्हणजे हा कर्ता झाला वाक्यामधला आपल्या. बघा, सुमन या शब्दाला प्रत्यय लागलाय का? नाही. इथं मी खूण दिली आहे, कर्त्याला प्रत्यय येत नाही, म्हणजे इथं प्रत्यय नाही. आता कर्म आहे का नाही पाहायचंय आपल्याला. मग बघूया आपण इथं की सुमन काय तोडते? फूल, म्हणजे फूल हे वाक्यातलं कर्म झालं. मी जर असं म्हटलं असतं सुमन फुलास तोडते, तर इथं सप्रत्यय जरी लागला असता तरी सुद्धा आपलं उदाहरण हे बरोबर आहे. मी सांगितलंय प्रत्यय असला तरी चालतो, नसला तरी चालतो. आणि तोडते तोडते याच्यामध्ये क्रियापदातलं शेवटचं अक्षर काय आलंय बघा, आपलं त आलेलं आहे. म्हणजे सध्या सुमनचं फूल तोडण्याचं काम सुरू आहे, म्हणजे काळ आहे आपला वर्तमान काळ. म्हणून हे उदाहरण सकर्मक कर्तरी प्रयोगाचं म्हणून आपल्याला ओळखायचं आहे. दुसरं एक उदाहरण आपण पाहूया अजून. उदाहरणार्थ पोपट पेरूस खातो. पेरूस खाणारा कोण आहे? पोपट. सगळ्यात महत्वाची खूण बघा, पुन्हा पुन्हा सांगते, कर्त्याला प्रत्यय येणार नाही. कशास खातोय तो? पेरूस खातोय. पेरू या शब्दाला स प्रत्यय लागलेला आहे आणि खातो म्हणजे सध्या त्याचं पेरू खाण्याचं काम सुरू आहे. शेवटचं अक्षर त आलेलं आहे, म्हणजे दिलेलं उदाहरण पण आपलं सकर्मक कर्तरी प्रयोगाचं आहे. का? कर्त्याला प्रत्यय नाही, कर्माला प्रत्यय असला नसला तरी चालतो आणि वाक्यामध्ये कर्म असलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे क्रियापद तुमचं वर्तमान काळामध्ये येत असतं. अशा प्रकारच्या रचनेला कर्तरी प्रयोग किंवा सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणून तुम्हाला ओळखता येत असतं. सगळ्यात महत्त्वाची एक खूण दिलेली आहे की तुम्हाला कर्तरी प्रयोगामध्ये एवढंच बघायचं आहे की कर्त्याला प्रत्यय येणार नाही. दुसरा प्रकार आपल्याला बघायचा आहे कर्तरी प्रयोगाचा, तो म्हणजे अकर्मक कर्तरी प्रयोग. अकर्मक कर्तरी प्रयोगामध्ये काय असतं तर वाक्यामध्ये कर्म येत नाही. मग रचना कशी असणार आहे वाक्याची, काय काय तुम्हाला त्या वाक्यामध्ये शोधायचं आहे तर कर्ता शोधायचा, कर्म शोधायचं, क्रियापद शोधायचं. कर्ता शोधल्यानंतर पुन्हा नेहमीप्रमाणे आपल्याला कर्त्याला प्रत्यय येणार नाही ही खूण पाहायचीच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला प्रकार सुरू झालेला आहे अकर्मक कर्तरी प्रयोग, म्हणजे वाक्यामध्ये कर्म येणार नाही म्हणून मी तर डॅश केलेली आहे.
आणि तिसरी खूण आहे क्रियापद. क्रियापद हे तुमचं वर्तमान काळामध्ये येईल किंवा भूतकाळामध्ये येईल किंवा भविष्य काळामध्ये येईल. वर्तमान काळामध्ये क्रियापद जर आलं तर मी सांगितलंय शेवटचं अक्षर तुमचं त येणार आहे, क्रिया चालू असते. भूतकाळामधलं क्रियापद जर आलेलं असेल तर शेवटचं अक्षर तुमचं ल येणार आहे, क्रिया घडून गेलेली असणार आहे. आणि भविष्य काळामधलं जर क्रियापद आलं असेल तर शेवटचं अक्षर तुमचं इल हे येत असतं, म्हणजे क्रिया पुढं घडणार असते. अशा प्रकारची तिथं तुमची क्रियापदाची रचना असणार आहे. आता अकर्मक कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आपण बघूया की त्या उदाहरणावरून आपल्याला प्रयोग कसा ओळखायचा हे लक्षात येणार आहे. पक्षी आकाशात उडतात. पहिल्यांदा कर्ता शोधायचा आहे, मी सांगितलंय आकाशामध्ये उडणारे कोण आहेत? पक्षी. पक्षी हा शब्द आपला कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय येणार नाही. आता आकाशात हा शब्द जो आहे हा शब्द आपला कर्म आहे का नाही आपल्याला शोधायचा आहे. पण लक्षात ठेवायचं, कर्म जे तुमच्या वाक्यामध्ये असतं कर्म, या कर्माला लागणारे ठराविक प्रत्यय आहेत, ते म्हणजे कोणते आहेत बघा. एक तर स प्रत्यय लागतो, ला प्रत्यय लागतो किंवा ना प्रत्यय लागतो. ह्या तीन मधला एक प्रत्यय फक्त कर्माला लागतो. मग आता इथं बघूया आपण, आकाशात या शब्दाला प्रत्यय कुठला लागलाय? त लागलाय. ह्या तीन मधला प्रत्यय दिसतोय का आपल्याला तिथं? नाही दिसत, म्हणजे हे कर्म नाही हे आपल्याला लक्षात येतं लगेच. पण तरी सुद्धा आपण शोधूया कर्म आहे का नाही. तर उदाहरणार्थ कर्म शोधताना मी सांगितलंय काय न प्रश्न विचारा, कशास न विचारा, कोणाला न विचारा. काय उडतात? उत्तर मिळत नाही. कशास मिळतात? उत्तर मिळत नाही. कोणाला मिळतात? उत्तर मिळत नाही. मग मला ह्या शब्दाचंच उत्तर शोधायचे. मग ह्या शब्दाचं उत्तर शोधण्यासाठी मी क्रियापदाला प्रश्न विचारणार आहे की पक्षी कुठे उडतात? पक्षी कुठे उडतात? कुठे उडतात म्हटल्यानंतर मला हा शब्द मिळाला आकाशात. पण तुमच्या लगेच लक्षात आलं पाहिजे की कर्म शोधण्याचे जे तीन शब्द आहेत आपले, काय, कशास, कोणाला, त्याच्यामध्ये कुठे हा शब्द आपला नाही आणि म्हणून आकाशात हे आपल्या वाक्यामधलं कर्म येणार नाही. म्हणून हे उदाहरण झालं आपलं अकर्मक कर्तरी प्रयोगाचं. काळ सुद्धा आपला इथं वर्तमान काळ आहे. दुसरं उदाहरण अजून एक बघूया आपण. राजाला मुकुट शोभतो.
आता पहिल्यांदा आपण कर्ता शोधूया. शोभणारा कोण? तर उत्तर काय मिळालं आपल्याला? मुकुट. मुकुट या शब्दाला प्रत्यय का बघायचं नाही, म्हणजे कर्तरी प्रयोग आहे हे आपलं उत्तर ठरलं. त्याच्यानंतर आता आपल्याला काय शोधायचं आहे? कर्म शोधायचं आहे. आता कर्म शोधत असताना राजाला काय शोभतो असा प्रश्न विचारल्यानंतर उत्तर काय मिळालं आपल्याला? मुकुट. म्हणजे मुकुट हा शब्द वाक्यामध्ये पहिल्यांदा कर्ता म्हणून आलेला आहे आणि शोभण्याची क्रिया जी आहे ती ह्या मुकुटावरच घडलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी ह्या दुसऱ्या वाक्यामध्ये कर्म नाही, म्हणून त्या ठिकाणी हे सुद्धा वाक्य आपलं अकर्मक कर्तरी प्रयोगाचं आहे. म्हणजे मुकुट हा शब्द पहिल्यांदा आपल्याला कर्ता म्हणून मिळालेला आहे बघा, आणि नंतर काय शोभतो म्हटलं तर कर्म म्हणून पण तोच शब्द आपल्याला मिळतोय. तेव्हा एकाच शब्दामध्ये जर दोन घटक येत असतील आपले तर तो शब्द पहिल्यांदा आपल्याला कर्ता म्हणून ओळखायचा असतो. तिसरं उदाहरण आपण बघूया. मीनलचे पेन काल हरवले. आता हरवणारे कोण? पेन. हा वाक्यातला कर्ता झाला, त्याला प्रत्यय नाही म्हणजे कर्तरी प्रयोग आपला झाला. आता अकर्मक आहे का नाही हे शोधायचं, त्यासाठी कर्म आहे का नाही बघितलं पाहिजे आपल्याला. मग या वाक्यामध्ये कर्म शोधायचं. काय हरवलं मीनलचं? पेन हरवलं. म्हणजे पेन या शब्दामध्ये पेन हा शब्द पहिल्यांदा आपण कर्ता म्हणून ओळखलाय आणि नंतर काय न पण आपणाला त्या ठिकाणी तेच उत्तर मिळालेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी पेन हा शब्द आपल्या वाक्यामधला कर्ता आहे, या वाक्यामध्ये सुद्धा कर्म नाही. म्हणून ही दिलेली तिन्ही उदाहरणं जी आहेत ही तिन्ही उदाहरणं आपली अकर्मक कर्तरी प्रयोगाची आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची मी शेवटी तुम्हाला सांगणार आहे, ती अशी आहे की कर्तरी प्रयोग हे प्रयोगाचं जे नाव आहे याच्यावरून तुमच्या एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की कर्त्याला प्रत्यय नसतो तेव्हा कर्तरी प्रयोग असतो. आणि मग पुन्हा त्याचे दोन जे प्रकार आपण बघितलेले आहेत की सकर्मक कर्तरी आणि अकर्मक कर्तरी, याच्यामध्ये वाक्यात कर्म आलं तर सकर्मक कर्तरी आणि कर्म नसेल तर अकर्मक कर्तरी. दुसरी महत्त्वाची एक गोष्ट आहे ती म्हणजे अकर्मक कर्तरी प्रयोगाचा काळ जो असतो हा काळ तुमचा तिन्हीपैकी कोणताही एक असतो, पण सकर्मक कर्तरी प्रयोगाचा काळ हा नेहमी तुमचा वर्तमान काळच असतो. म्हणजे हे शेवटचे जे काही दोन वाक्य मी तुम्हाला सांगितलेली आहेत ती या प्रयोगासंदर्भातली अतिशय महत्त्वाची असणारी वाक्य आहेत. आता याच्यामध्ये अकर्मक कर्तरी प्रयोगामध्ये शोभतो, दिसतो, आवडतो अशा प्रकारचे काही शब्द जे आहेत हे शब्द तुम्हाला अकर्मक कर्तरी प्रयोगामध्ये पाहायला मिळतील. आज आपण कर्ता कसा शोधायचा, कर्म कसं शोधायचं हे पाहिलं आणि याच्यावरून आपण काय पाहिलं, परत कर्तरी प्रयोगाचे प्रकार बघितलेले आहेत. तर याच्यानंतर पुढचं जे आपलं लेक्चर होणार आहे त्या लेक्चरमध्ये आपण पुढचा प्रयोगाचा जो दुसरा प्रकार आहे कर्मणी प्रयोग, आणि त्या कर्मणी प्रयोगाचे असणारे प्रकार आहेत 5, त्या 5 प्रकारांची आपण माहिती घेणार आहोत. तरी धन्यवाद.